महाभारतात श्रीकृष्णांनी प्रत्येक घटनेतून, प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकवण देण्याचा प्रयत्न केला. अर्जुनाला एका गुरुप्रमाणे, मित्राप्रमाणे गाईड केले. कुरुक्षेत्राच्या त्या युद्धाने हे तर स्पष्ट होते की जो धर्माला सारथी बनवतो तो शेवटी जिंकतो. ही जीत, हा धर्म स्थापित करण्यासाठी अनेक देवतांनी त्या युद्धात योगदान दिले आणि त्यातले एक योगदान हे रामभक्त श्री बजरंग बली श्री हनुमान यांचे होते. महाभारतात हनुमानांची एंट्री कशी झाली, का झाली, ऐकूया एका कथेतून. आणि ही कथा आपल्याला एक शिकवण देणार आहे. हिमालयाच्या कुशीतली ती दुपार पुन्हा एकदा जिवंत करते. हवा थंडगार होती, दूरवर हिमशिखर चमकत होते. एक प्रचंड मोठे वटवृक्ष आपल्या हजारो हातांच्या सावलीत दोघांना सामावून घेऊन उभा होता. खाली बसले होते ते दोन मित्र, एक श्रीकृष्ण ज्याच्या हसण्यात सगळ्या जगाची गीते दडलेली आहेत आणि दुसरा अर्जुन ज्याच्या खांद्यावर गांडीव आणि डोळ्यात अभिमानाची चमक होती. अर्जुन हात फिरवत त्या गांडीवावर म्हणाला, माधवा, सांग ना, आज जगात माझ्यासारखा धनुर्धर कोण आहे? मी एका बाणात सात आकाश भेदू शकतो. रावण, कुंभकर्णासारखे राक्षस माझ्यासमोर टिकले नसते. रामाला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला. मी असतो तर एक दिवसात लंका जिंकली असती. कृष्ण हळूच हसले. त्यांच्या डोळ्यात एक खेळकर चमक उभी राहिली. पार्थ, तू खरंच महान आहेस, पण तुझ्यापेक्षा एक योद्धा आजही या हिमालयात तप करतो, ज्याच्यासमोर तुझे सगळे अभिमान हिमवर्षावासारखे वितळून जातील. अर्जुनाने मान वर केली. कोण तो? कृष्णाने हळूच नाव घेतले. हनुमान, पवनपुत्र, रामदूत, ज्याने समुद्र ओलांडला, लंका जाळली, संजीवनी आणली आणि आजही जिवंत आहे. अर्जुन हसला. त्याच्या डोळ्यात थोडी थट्टा होती. तो वानर, त्याला मी आज उजव्या हाताने हरवेन. कृष्णांनी डोळे मिटले. हवेत एकदम शांतता पसरली. पक्ष्यांचा आवाज थांबला आणि त्या शांततेतून एक साधा म्हातारा वानर हळूच पुढे आला. पांढरे केस, झुपके डोळे, खांद्यावर जुनं कांबळ. पण जेव्हा त्याने मान वर केली तेव्हा डोळ्यातून अशी तेजाची लकेर उडाली. तो हात जोडून म्हणाला, केशव, आज्ञा कर. कृष्ण हसत म्हणाले, मारुती, माझा सखा अर्जुन तुझी ताकद पाहू इच्छितो. हनुमान शांतपणे म्हणाले, आता मी म्हातारा झालोय, ताकद फारशी उरली नाही. अर्जुन पुढे झाला, छाती फुगवून म्हणाला, ठीक आहे, चला एक छोटी पैज लावा. मी माझ्या दिव्य बाणांनी जमिनीवर एक अतिशय मजबूत पूल बांधतो. तुम्ही फक्त एक पाऊल टाका. जर पूल राहिला तर तुम्ही हरला, जर तुटला तर मी प्रायश्चित घेईन. हनुमान हळूच हसले. ठीक आहे पार्थ, तुझ्या बोलण्यावरून मी तयार होतो. अर्जुनाने गांडीव उचलले. हजारो बाण एका क्षणात उडले. सोन्याचे, चांदीचे, वज्राचे, अग्नीचे, ब्रह्मशस्त्राने बनवलेले. जमिनीवर एक प्रचंड भक्कम पूल उभा राहिला. तो इतका मजबूत होता की पर्वतही त्याला हलवू शकणार नाही. हनुमान हळूच पुढे आले. फक्त एक हलकेच पाऊल टाकले. सगळा पूल चुरगळला, जणू काचेचा महाल कोसळला.
अर्जुनाच्या कपाळावर घामाची धार आली. त्याने पुन्हा पूल बांधला, आणखीन मजबूत. पुन्हा हनुमानाने हलकेच पाऊल टाकले. पूल नाहीसा. दहा, बारा, पंधरा वेळा असंच झालं. शेवटी अर्जुन निराश होऊन खाली बसला. मी हरलो, आता मी अग्निकुंडात उडी मारेन. तेव्हा कृष्ण धावले आणि हात धरला. थांब अर्जुना. आणि मग हनुमानांनी आपलं खरं रूप दाखवलं. आकाशाला भिडलेले शरीर, डोळ्यातून अग्नी, एक प्रचंड गर्जना केली की सगळं जंगल थरथरलं, पर्वतही हादरले. अर्जुन घाबरून खाली बसला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. क्षमा करा मारुतीराय, मी फार अभिमानी होतो. हनुमानांनी प्रेमाने अर्जुनाला उचललं, जवळ घेतलं आणि मधुर आवाजात म्हणाले, अर्जुना, मी रामाचा सेवक होतो. मी पर्वत उचलले, समुद्र ओलांडले, लंका जाळली, पण कधीही अभिमान केला नाही. राम जे सांगतील तेच करायचो. तूही महान आहेस, फक्त अभिमान सोड, तोच खरा शत्रू आहे. मग हनुमान हळूच हसले आणि आशीर्वाद दिला. कुरुक्षेत्रात मी तुझ्या रथावर कपिध्वज बनून राहीन, छोट्या वानर रूपात, पण माझी संपूर्ण शक्ती ही तुझ्या रथाला मिळेल. जिथे कपिध्वज फडकतो तिथे कोणतेही अस्त्र पोहोचू शकणार नाही. मी गर्जना करीन आणि तुझे शत्रू थरथर कापतील. अर्जुनाने हनुमानांचे चरण स्पर्श केले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण आता हे अभिमानाचे नव्हते, कृतज्ञतेचे होते. आणि कुरुक्षेत्राच्या त्या रथावर एक केशरी ध्वज फडकला, जिथे हनुमान स्वतः बसलेत आणि त्या कपिध्वजाच्या सावलीत अर्जुनाने महाभारत जिंकलं. युद्धानंतर श्रीकृष्ण म्हणतात, आता माझं काम पूर्ण झालं. हनुमान ध्वज रूपातून निघाले. आता हा रथही राहणार नाही. अठरा दिवस हा रथ हनुमान आणि माझ्या कृपेने उभा होता. आता अर्जुनाला कळलं पाहिजे, विजय हा माणसाचा नसतो, तो माझ्या इच्छेचा असतो. अहंकार हा एकच शत्रू आहे जो घरात राहून घरच उधळून लावतो. जो जितका मोठा तितका मोठा पडतो. हनुमानजी म्हणतात, मी बलवान आहे हे मला माहीत आहे, पण रामाचा सेवक आहे हे मी कधीच विसरत नाही. जय श्रीराम, जय श्री हनुमान.